आपल्या घरामध्ये सुद्धा देवी मातेची नऊ रूपं आहेतच ना. माहेरचं वैभव आपल्या अंतकरणामध्ये रुजवून आपल्या घरी येते ना, ती म्हणजे वैभव लक्ष्मी. आल्या गेलेल्यांचा मानपान ठेवून घर नेहमी भरलं ठेवते, ती म्हणजे ऐश्वर्य लक्ष्मी. तोंडापासून पोटापर्यंत अन्न पूर्ण होऊन जाण्याचं कसब जाणते, ती म्हणजे आमच्या घरातील धान्य लक्ष्मी. आपल्या वंशवाढीसाठी नऊ महिने नऊ दिवस आपल्या लेकराला उदरात ठेवून अनंत कळा सोसून आपला वंश वाढवते, ती म्हणजे संतान लक्ष्मी. आपल्या लेकरांना योग्य मार्ग दाखवून जगाच्या पुढे नेण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करते, ती म्हणजे आमच्या घरातली विजया लक्ष्मी. आपल्या लेकरांच्या कल्याणासाठी कोणतंही संकट आलं तर ढाल बनून उभी टाकते आणि घरातल्या वंशाच्या दिवट्यासोबत आपल्या घरातल्या पंतीलाही आनंदानं तिची जपणूक करून तिला घडवते, ती म्हणजे आदी लक्ष्मी. घरावर कोणतंही संकट आलं तर त्या ठिकाणी भक्कमपणे पदर खोचून उभी राहते, ती म्हणजे आमच्या घरातली गजलक्ष्मी. कष्टानं एक एक रुपया गोळा करून त्याचा योग्य विनियोग करते, ती म्हणजे आमच्या घरातली धनलक्ष्मी. आणि या आठही आघाड्यांवरती खऱ्या अर्थानं त्यांचं प्रतिबिंब आपल्या अंतकरणामध्ये घेऊन तीनशे पासष्ट दिवस आणि दिवसातले चोवीस तास आपल्या घरात आपल्या कुटुंबासाठी राबते ना, ती म्हणजे आमच्या घरातली ग्रहलक्ष्मी, आमच्या घरातली ग्रहलक्ष्मी. आणि ह्या देवीच्या नऊ रूपांचा जर आम्हाला सन्मान करता आला तर खऱ्या अर्थानं देवी माता नऊ दिवस नाही, अखंडपणे आपल्या घरात राहील, हे सगळ्यात मोठं वास्तव आहे.